छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी बचाओ।
आरक्षण नाही कुणाच्या बापाचं. राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी.
Rahul Gandhi यांनी बाहेरच्या देशामध्ये प्रेस कॉन्फरन्समध्ये एक वक्तव्य केलं आहे की भारतीय संविधानाच्या विरोधामध्ये आणि या संपूर्ण विषयामध्ये महाराष्ट्र असू दे, संपूर्ण देशभरामध्ये विरोधाची लाट पसरलेली आहे. सत्ताधारी गांधींना अगदी त्यांच्या गोष्टीवरती पकडत आहेत, विरोध करत आहेत. त्याचाच भाग म्हणून आज भाईंदर वेस्टला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ आज शिवसेनातर्फे एक आंदोलन करण्यात आलं. सगळे शिवसेना पदाधिकारी आज इथे रस्त्यावरती उतरून पुतळ्याजवळ येऊन आंदोलन करतात, राहुल गांधीच्या विरोधामध्ये नारे देत आहेत. संपूर्ण गोष्ट कधी एका ठिकाणी भारत दौरा करणारे राहुल गांधी आणि भारताच्या विरोधामध्ये जाऊन, भारत देशामध्ये जाऊन भारताच्या विरोधामध्ये त्यांचं वक्तव्य हे कितपत योग्य आहे? कारण भारत दौऱ्यामध्ये त्यांना भारत समजला नाही का, की भारतातलं संविधान त्यांना कळत नाही? या संपूर्ण विषयाचा खुलासा आपण या शिवसेना पदाधिकारी यांचं आंदोलन नक्की कशाबद्दल होतं, त्यांचं काय म्हणणं आहे,
त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊ.
बिल्कुल, राहुल गांधी ने जो हमारे आरक्षण के खिलाफ बात किया है विदेशों में जाके, राहुल गांधी देश के एक नेता है, नेता कहते हैं अपने आप को, लेकिन भारत देश उनके समझ में नहीं आता, संविधान समझ में नहीं आता। इसलिए डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के पुतले के नीचे मीरा भाईंदर शिवसेना की पूरी टीम, पूरा परिवार जो है हमारे महाराष्ट्र के लोकलाडले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब, हमारे आमदार माननीय श्री प्रताप सरनाईक जी के मार्गदर्शन में, हमारे जिला प्रमुख राजीव भोईर जी, जिला संगठक निशा ताई, अमगावकर ताई, हमारे रिया ताई, सचिन भाई मंजरेकर, सभी शिवसैनिक हम लोग जो है आज संविधान बचाओ आरक्षण बचाओ के नारे को लेके आज शिवसेना मीरा भाईंदर की धरती पे कहीं ना कहीं राहुल गांधी होश में आओ, राहुल गांधी होश में आओ, राहुल गांधी इटली जाओ, अगर देश समझ में नहीं आ रहा है तो आप विदेश चले जाओ, क्योंकि हमेशा हमेशा भारत देश के भारत भूमि का बुराई विदेशों में जाके वो करते हैं। उनको बिल्कुल हम लोग जो आगाह करते हैं कि कम से कम छत्रपति शिवाजी महाराज, हमारे हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे की धरती पे जो है आप बिल्कुल, आपको हम सभी शिवसैनिक आने नहीं देंगे अगर भारत भूमि का और हमारे संविधान, हमारे आरक्षण के खिलाफ आप जाके विदेशों में बुराई करेंगे।
ज्यांचं कुटुंबच पूर्ण राजकारणामध्ये गेलेलं आहे, त्यांच्या कुटुंबातील एक व्यक्ती संविधानाबद्दल बोलते, तेही भारत देशाच्या बाहेर. काय सांगाल तुम्ही त्याच्या विरोधामध्ये आज इथे आंदोलन करताय, काय बोलाल आपण?
विजयजी, गंमत अशी आहे की तुम्ही म्हटलं कुटुंब गेलं आहे, पण त्या कुटुंबाने केलं काय त्याचाही फार मला असं वाटतं मोजमाप आपण घेतलं पाहिजे. पहिल्या दिवसापासून गांधी जयंती ज्या गांधी कुटुंबाने ज्या प्रकारे देश सांभाळायला घेतला, त्यांचा पहिला मुद्दा आरक्षणाच्या अगेन्स्टमध्येच होता. हे कुटुंब कधीही आरक्षणाच्या बाजूने केव्हाच नव्हतं. हे दयनीय अवस्था आहे, कारण भारतामध्ये जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने आपण जात धर्म पलीकडे एक आर्थिक बाब समजून घेतली तर अनेक ठिकाणी विषमता आहे. ही विषमता कुठेतरी एकत्र करून जमिनीवरती राहणाऱ्या अल्पसंख्याक लोकांना किंवा अल्पजातीय संख्याक आर्थिक बाबतीत कमजोर लोकांना कुठेतरी वर घेऊन यावं आणि या देशाचा एक समतोल असा नागरिक बनवा, ही आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना होती. त्यातून त्यांनी प्रचंड मेहनत करून हे संविधान रचलं, बनवलं, ज्याला तोड नाहीये. जगाच्या इतिहासात या संविधानाला एक सलाम आहे. प्रत्येक देश या संविधानाचा अभ्यास करून स्वतःची कलमं बनवतो.
अशा संविधानाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती हा व्यक्ती बोलतो, ह्याला काय म्हणायचं? बरं, हा फिरतो भारत, असं पण नाही की कुठेतरी घरात बसून एसी मध्ये स्टेटमेंट देतोय. अखंड भारत हा माणूस फिरलाय, गोरगरिबांच्या घरामध्ये हा गेलाय, आदिवासी पाड्यामध्ये हा गेलाय. मग त्याला भारतामध्ये कोणत्या प्रकारची माणसं राहतात, त्यांची काय आज अवस्था आहे, दोन वेळच्या जेवणाची अवस्था त्यांची बिकट आहे. अशा लोकांना आरक्षणच वाचवू शकते आणि आरक्षण त्यांचं जीवन, त्यांच्या मुलांचं शिक्षण, त्यांचं भवितव्य कुठेतरी समतोल करू शकते. ही भावना या माणसाच्या मनात नसावी. कुठेतरी विदेशी फिरायला जायचं, मनोरंजन म्हणून टाइमपास करायचा आणि कोण मीडिया भेटली की बोलून टाकायचा भारताबद्दल. तू भारताचा विरोधी पक्ष नेता आहेस, तू भारतामध्ये कसं चांगलं करता येईल किंवा आपली जी सत्ताधारी पक्ष आहे ती कुठे काय चुकतंय का, तुला त्याच्यावरती विचार करून ह्या भारताला पुढे घेऊन जायचं आहे, म्हणून तू विरोधी पक्ष नेता आहेस. तू भारताचा कसला विरोध करतो प्रत्येक वेळेला? तू भारतीय असल्याचा पुरावा दे, असं तर मला वाटतं या ठिकाणी.
नाही, एका ठिकाणी भारत दौरा म्हणून ते लोक फिरतात आणि भारत दौरा करताना भारतातलं संविधान आणि कायदे कानून त्यांना माहिती नसेल तर ही कितपर्यंत गोष्ट आहे?
त्या व्यक्तीचं भारतीय तत्व असलेलं कागदपत्र काढून घ्यावं, त्यांचं डोमेसाईल सर्टिफिकेट काढून घ्यावं, ही मी सरकारकडे मागणी करतो.
दादा, काय सांगाल, शिवसेनेच्या मार्फत राहुल गांधीच्या विरोधामध्ये आज इथे आंदोलन चालू आहे की बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ, काय सांगाल?
आज आम्ही मीरा भाईंदरमधील सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या खाली जे राहुल गांधींनी विदेशामध्ये जे वक्तव्य केलेलं आहे, जे त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये निवेदन दिले आरक्षणाच्या विरोधात, त्याच्याबद्दल त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक या- इथे जमलेलो आहोत. आणि याच्यापुढे देखील त्यांना आम्ही वॉर्निंग देतो की असं काही ते करतील तर त्यांच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू.